नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्यासमोर एक अपडेट आलेली आहे का दहावीचा निकाल कधी लागणार. मित्रांनो, आता बोर्डाने जाहीर केलेले आहे का दहावीचा निकाल हा सत्तावीस मे रोजी लागणार आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का आपला निकाल हा उद्याकडे लागणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, तर निकाल हा उद्या लागल्यानंतर बघा मित्रांनो, आता किती वाजता निकाल लागेल, कसा लागेल, त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या का तुमचा निकाल बघण्यासाठी कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आणि निकाल कुठे बघायचा पूर्ण डिटेलमध्ये आपण व्हिडिओ हा घेणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवरती पटापट सबस्क्राईब करून द्या, कारण जे विद्यार्थी मित्र नवीन आपल्या चॅनलवरती आले सर्व विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला नवीन नवीन अपडेट बघायला मिळतात. तर चला मित्रांनो, आता बघूया का दहावीचा निकाल उद्या लागणार आहे, आपला उद्या सत्तावीस मेला निकाल लागणार आहे, पण तो कसा बघायचा आणि कुठे बघायचा, कोणकोणत्या वेबसाईट बोर्डाने जाहीर केलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकताय का आता जे आलेलं पत्रक आहे आपल्यासमोर, का जे लेटर आहे ते आता माध्यमिक शालांतर प्रमाणपत्र दहावीचं आहे, म्हणजेच काय महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून आलेले आहे. बघा मित्रांनो, याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे का सोमवार दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी दहावीचा निकाल लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, निकाल हा दुपारी एक वाजता लागणार. निकाल किती वाजता लागणार? एक वाजता लागेल. म्हणजेच मित्रांनो उद्याकडं तुमचा निकाल हा एक वाजता लागणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. त्यानंतर बघा मित्रांनो का निकाल हा लक्षात घ्या का कोणकोणत्या वेबसाईटवरती लागणार आहे, तर एकूण याच्यामध्ये सहा वेबसाईटचा उल्लेख केलेला आहे. तर प्रथम तुम्ही बघू शकतात का यामध्ये एकूण सहा वेबसाईट दिलेल्या आहे आणि या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा निकाल चेक करू शकतात. पहिली वेबसाईट बघा Maha result dot N I C dot इनवरती, त्यानंतर बघा S S C result M K C L dot O R G यावरती जाऊन, त्यानंतर टी व्ही नाईन देखील ॲड केले बघा T V nine Marathi dot कॉमवरती, target पब्लिकेशनची website आलेली, त्यानंतर डिजी लॉकरवरती जाऊन देखील तुमचा निकाल तुम्ही चेक करू शकता. बघा मित्रांनो, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, या सहा वेबसाईट आहे तुमच्या जवळ ठेवा, यावरती जाऊन तुम्ही तुमचा उद्या निकाल एक वाजता चेक करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची बातमी आपल्यासमोर आली होती. तर उद्या फायनली दहावीचा निकाल लागणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही दहावीला असाल तर कमेंट करा का तुम्हाला किती टक्के मिळू शकतात, किंवा दहावीला असाल तुम्ही टेन्थ म्हणून टाईप करा. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारची माहिती आहे. तर उद्या आपण दुसरा व्हिडिओ घेणार, त्यामध्ये निकाल हा लाईव्ह कसा चेक करायचा या संदर्भात आपण अपडेट घेणार. तर विद्यार्थी मित्रांनो भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.